नमस्कार मित्रांनो, माझं नाव भारत सेना आहे. मी आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगत असतो. तर मित्रांनो, निश्चितच तुम्हालासुद्धा सरकारी योजनांचा फायदा पाहिजे असेल, सरकारी योजना माहिती घ्यायची असतील, गव्हर्नमेंटच्या स्कीम माहिती घ्यायची असतील, कारण रोज सरकार 4-4 5-5 नवीन नवीन योजना टाकत राहते, परंतु दुर्दैवाने या योजना फक्त ग्राहक सेवा केंद्राबरोबरच्या लोकांना आणि मोजक्याच लोकांना माहिती असतात. ठीक आहे, तर तुमची अशी इच्छा असेल की तुम्हाला माहिती झालं पाहिजे, त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा मला सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीही गव्हर्नमेंट स्कीम आणि कुठलीही सरकारी योजना तुमच्यापासून हुकली नाही पाहिजे. ठीक आहे, आणि एक लाईक करून टाका व्हिडिओला. हां ठीक आहे, एक लाईक करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी या व्हिडिओमध्ये हे 5000 रुपये कोणाला आले, कोणाला आले नाही आणि ज्याला आले नाही त्यांना काय करावे आणि ही कोणती योजना आहे आणि या योजनेसाठी तुम्हाला कोणता फॉर्म भरायचा आहे, कुठं भरायचा आहे, अटी शर्ती सर्व गोष्टी सांगणार आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम रमीसारखे आलतू फालतू गेम खेळू नका, बघू पण नका ॲड आली तर. ठीक आहे, आणि मित्रांनो एक घंटीचा ऑप्शन दिसेल चॅनलवर, ते बी ऑन करून ठेवा, जेणेकरून सरकारनं कुठली पण योजना काढली तुमच्यापर्यंत ताबडतोब आली पाहिजे, नाहीतर लोकं फायदा घेऊन घेतील आणि तुम्ही अंधारात राहतील. आता अंधारात राहू नका भक्तांनो. बघा, हे असं लिहिण्याचं कारण असं की बऱ्याचशा लोकांना सरकारी योजना माहीत नसतात मित्रांनो. ठीक आहे, आता हे बघा ना, हे 5000 रुपये आले, तुमच्यापैकी किती जणांना माहीत आहे हे पैसे आले? माहीत नाही आहे. बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे हे 5000 रुपये या ठिकाणी आलेले आहे. तर माझं म्हणण्याचा अर्थ तोच आहे, तुम्ही सबस्क्राईब नाही करत, बघत नाही व्हिडिओ, म्हणून तुम्हाला माहीत होत नाही. ठीक आहे, तर चला या ठिकाणी एक सरकारकडे एक योजना आहे, अनुदान योजना असते ते कापूस आणि सोयाबीन अनुदान योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी सरकार 5000 रुपये प्रति हेक्टर देत असते कापूस आणि सोयाबीन अनुदान. ठीक आहे, कारण तुम्हाला भाव भेटत नाही मार्केटमध्ये, शेतकऱ्याचं खूप नुकसान होते, त्याच्यामुळे अशा प्रकारची योजना सरकार राबवते. परंतु अशा गोष्टी फक्त माझ्या सबस्क्रायबरला, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं अशा लोकांना माहीत पडते, बाकीच्यांना थोडे माहीत होते. तर तुम्हीसुद्धा हा फॉर्म जर अजून भरला नसेल तर तुम्ही भरून टाका आणि ज्यांनी भरला आहे त्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम हळूहळू हळूहळू सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा लवकरच 5000 रुपये आले असतील आणि जर आले नसतील, तुम्हाला या ठिकाणी सोयाबीन आणि कापूस अनुदान आलं नसतील, तर एक तर तुम्ही हा फॉर्म भरा, कारण दोनच माणसाला या ठिकाणी पैसे आले नाही. एक ते ज्यांनी फॉर्म भरला नाही आहे, दुसरे ते ज्यांनी स्वतःचा आधार कार्ड बँकेत जाऊन हे अपडेट केलं नाही, आपल्या बँकेला लिंक केलं नाही आधार कार्ड. आणि आता नवीन असा नियम आला आहे की तुमचं आधार कार्ड तुमच्या पॅन कार्डलाही लिंक करायचं आहे, नाही तर खूप नुकसान होणार आहे. आता त्यासाठी माझा एक पॅन कार्डचा व्हिडिओ आहे, माझा पॅन कार्डचा व्हिडिओ बघून घ्या. माझा पॅन कार्डचा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर मी त्याच्यामध्ये सर्व सांगितलेलं आहे की कशाप्रकारे लिंक करायचं, काय फायदे आहे, काय नुकसान आहे, करायचं की नाही करायचं आहे, सर्व माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर माझा पॅन कार्डचा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा मित्रांनो, ठीक आहे. आणि तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण आली तर मला कमेंट करा, ठीक आहे मित्रांनो. आणि माझ्या कुठलाही व्हिडिओ जर तुम्हाला समजला नाही, मी काय बोललो किंवा थोडंसं डोक्याच्या वरून गेलं, तर मित्रांनो काहीच काळजी करू नका. माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती टाकलेली असते, जेणेकरून आपला शेतकरी बांधव ती माहिती वाचू शकला पाहिजे, आपला सर्वसामान्य माणूस ती माहिती वाचू शकला पाहिजे डिस्क्रिप्शन बॉक्समधली. तर काळजी करू नका, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती टाकलेली आहे मित्रांनो, ते सुद्धा वाचून तुम्ही समजू शकता, ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी कापूस आणि सोयाबीन अनुदान या ठिकाणी भेटलेलं आहे. 5000 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात आले नसतील तर लवकरच येणार आहेत, आणि तरी पण आले नसतील तर मी तुम्हाला जे उपाय सांगितलेले करा, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त 20,000च्या अट आहे, माहीत आहे. 20,000पेक्षा जास्त तुम्हाला पैसे भेटणार नाही. नाहीतर एखादा शेतकरी म्हणेल माझ्या घरी 100 एकर शेती आहे, मग याचा अर्थ मला किती भेटतील, 5 5 10, ठीक आहे, 5 5 10 10 10. म्हणजे मला तुम्हाला एवढं म्हणायचं आहे, 100 एकर शेती आहे याचा अर्थ मग त्याला लाखो जास्त लाखो रुपये मिळतील असं नाही आहे. 20,000पर्यंतच या ठिकाणी तुम्हाला अनुदान भेटणार आहे. कारण सर आपल्याला देश विकायचा नाही आहे, फक्त मदत करायची आहे शेतकऱ्याला. एवढे पैसे जर वाटले तर देश विकून टाकावं लागेल. तर चला मित्रांनो, अशा प्रकारची योजना होती. अधिक माहितीसाठी दोन कामं करा. पहिलं काम, ग्राहक सेवा केंद्रावरती जा, या योजनेबद्दल माहिती घ्या, अधिक माहिती, ठीक आहे. आणि दुसरं काम, घरी बसल्या बसल्या हा जो व्हिडिओ सुरू आहे माझा, या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. त्या डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक केलं की संपूर्ण माहिती वाचून घ्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी भेटून जाईल. मला काय म्हणायचं आहे तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह, ठीक आहे, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. रमीसारखे फालतू गेम खेळू नका. जय हिंद.